Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
समोरचा विरोधी पक्षातला नेता असेल किंवा विरोधी पक्ष असेल, किंबहुना गावागावातली माणसं तुम्ही चर्चा केली तर म्हणतील पंतप्रधान कोण होणार, तर मोदीच होणार, अशा पद्धतीची भूमिका मांडताना बघतायत. मी तर म्हणतो की अनेकदा राहुल गांधीचं भाषण ऐकलं की आपल्याला हे वाटतं की राहुल गांधीची पूर्ण खात्री आहे की मोदीच पंतप्रधान होणार आहे, त्यांची पूर्ण खात्री आहे. अशा पद्धतीचं देशातलं वातावरण आहे.
अबकी बार 400 पार, फिर एक बार मोदी सरकारचा नारा देत आमदार जयाभाऊंची पायाला भिंगरी. आपल्या मावळ्यांसह आमदार गोरेंच्या खटाव तालुक्यातील गावांना भेटी. गाव पातळीवर होते जयाभाऊंचं जनतेतून मोठं स्वागत. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वातील सरकारने गेल्या 10 वर्षात देशाला प्रगतीच्या शिखरावर नेलंय. त्यातच यंदाच्या लोकसभा निवडणुकीत अबकी बार 400 पारचा संकल्प पूर्ण करायचा आहे. मोदींचे हात बळकट करण्यासाठी माढा लोकसभा निवडणूक 2024 महायुतीचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पुन्हा एकदा दिल्लीला पाठवा असा नारा देत आमदार जयकुमार गोरेंनी खटाव तालुक्यातील प्रत्येक गावात झंझावाती दौरा सुरू केला असून आपल्या विश्वासू मावळ्यांसह खुद्द आमदारांनी पायाला भिंगरी बांधल्याचं चित्र दिसत आहे. महायुतीचे अधिकृत उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचारार्थ आमदार जयकुमार गोरेभाऊ पदाधिकारी, कार्यकर्ते व जनतेसोबत संवाद साधून मार्गदर्शन करत आहेत. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी भाजपा महायुतीचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना विक्रमी मतांनी विजयी करण्याचं आवाहन प्रत्येक गाव भेटीत करत आहेत. रविवारी कातर खटाव, येरळवाडी, गणेशवाडी, करमारवाडी, डाळमोडी, बोंबाळे, तडवळे, हिंगणे, मांडवे, सातेवाडी, वाकेश्वर, भुरकवडी, सिद्धेश्वर कुरोली, धकटवाडी, नायकाचीवाडी, नागाचे कुमठे आदी गावांना, तर सोमवार दिनांक 8 एप्रिल रोजी आंबवडे, गुरसाळे, शिरसवडी, उंबर्डे, गोपूज, गोसाव्याची वडी, वरुड, औंध, खबालवाडी, नांदोशी, जायगाव, अंभेरी, वडूज खटाव, कोकराळे, लोणी आदी गावांना आमदार जयकुमार गोरेंनी पायाची भिंगरी करत गाव भेटी दिल्या आहेत. या प्रचारा दौरा भेटीत माजी आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकर, सोमनाथ भोसले, विशाल बागल, भरतशेठ जाधव, अनिल अण्णा गोडसे, अमोल मोरे, काकासाहेब बनसोडे, विक्रम रोमन, गणेश शेठ गोडसे, चंद्रकांत कोकाटे आदींसह विविध गावचे पदाधिकारी, कार्यकर्ते, समस्त ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान वरुड येथे आमदार जयकुमार गोरेंचं मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलं. यावेळी येथील मियावाकी जंगलाची आमदार गोरेंनी पाहणी केली आणि त्यानंतर बैठकीचं आयोजन लालासाहेब माने पाटील, चैतन्य जोशी, दादासाहेब सूर्यवंशी आदींनी केले.
आणि त्या वातावरणामध्ये जेव्हा मोदीजी पंतप्रधान होतील तेव्हा या विभागाचा खटावमानचा आणि माढ्याचा खासदार हा मोदीजींच्या विचाराचा असला पाहिजे, भारतीय जनता पक्षाच्या महायुतीचा असला पाहिजे. ही भूमिका घेऊन आपण या निवडणुकीची तयारी करण्यासंदर्भातची आजची बैठक या ठिकाणी घेतली.
Doctor Vinod Khade, bureau report, Lokrashtra.
स्थानिक प्रजातींचा varieties आहे. Total यामध्ये 52.